नमस्कार, परिणीता वुमन वेलनेस क्लिनिकमध्ये आपलं स्वागत. आपले हे जे इथे आज ठेवलेले आहेत हे सगळे होममेड प्रोडक्ट आहेत. याच्यामध्ये आपलं फेशियल किट, साबण, अनेक प्रकारचे क्रीम आहेत, क्लिन्झर आहेत, जेल आहेत, फेसवॉश आणि ही सगळी आपली तेलांची रेंज आहे. ह्याच्यामध्ये लिपस्टिकसुद्धा आहेत, फेस पॅक, बॉडी पॅक आणि हे सगळे आपले सोप. ह्याच्यामध्ये किड्ससाठी लागणारे वेगळे सोप आहेत आणि एल्डर्ससाठीचे वेगळे सोप आहेत. आपल्याकडे चार प्रकारचे फेशियल किट आहेत, ज्याच्यामध्ये नीम, कुमकुमादी, सॅफ्रॉन आणि कॉफी असे चार प्रकारचे फेशियल किट आहेत. ह्या चौघांचा वेगवेगळा उपयोग आहे, जो ज्याला जशी आवश्यकता असते तसा तो आपण यूज करू शकतो. हे आहे आपलं फेशियल सोप ट्रायल किट. याच्यामध्ये एकूण 9 प्रकारचे साबण आहेत. हे छोटे साबण आहेत 10 ग्रॅमचे, जे एका वेळी आपल्याला 9 प्रकारचे साबण आपल्याला वापरायला मिळतात. हा आहे हर्बल शॅम्पू. हर्बल शॅम्पूमध्ये केशद्रव्य, ग्रंथोक्त केशद्रव्य जे आहे ती वापरून आपण हा शॅम्पू बनवलेला आहे. हा शॅम्पू पूर्ण केमिकल विरहित असल्यामुळे ह्याचे 2 पार्ट होतात. ह्याचे 2 पार्ट दिसतात. एक काढ्याचा भाग खाली जातो, ह्याच्यामधला काढ्यांमधला तेलांश आणि साबणाचा जो भाग आहे हा वरती येतो. फक्त वापरताना हा शेक करून घ्यायचा. शेक केल्यानंतर हे सगळं एकत्र झालं की हा तुम्ही वापरू शकता. हा वापरण्याची एक विशिष्ट पद्धत फक्त एवढीच आहे की हा केमिकल विरहित असल्यामुळे हा नॉर्मली शॅम्पूसारखा हातावर घेऊन चोळला की फेस येत नाही नुसता. तो पाण्यामध्ये थोडासा डायल्यूट करायला लागतो. जेव्हा तुम्ही शॅम्पू घेता तेवढंच पाणी घ्यायचं एका वाटीमध्ये, तो छान मिक्स करायचा. मिक्स करून जर का तुम्ही केसाला लावला तर त्याचा सुंदर फेस येतो, कारण ह्याच्यामध्ये आपण रिठा वापरतो, आपण ह्याच्यामध्ये दुसरं कुठलं केमिकल वापरत नाही. हे आपले 4 प्रकारचे क्लिन्झर आहेत. हे क्लिन्झर जे आहेत हे आपण ह्याला फेसवॉश म्हणू शकतो. फक्त हा पावडर फॉर्ममधला फेसवॉश आहे. हा असा तुम्ही बघू शकता, ही पावडर आहे. ही जेवढी तुम्हाला घ्यायची आहे तेवढी तुम्ही स्मॉल अमाऊंटमध्ये हातावर घ्यायची, त्याच्यावर थोडंसं पाणी घालायचं, रब केलं की त्याला फेस येतो आणि तो तुम्ही फेस वॉश करायला वापरू शकता. हे आहेत आपले क्रीम आहेत. हे 3 प्रकारचे क्रीम आणि एक फेस स्क्रब असं आहे. ह्याच्यामध्ये डे व्हाईटिंग क्रीम, ह्याच्यामध्ये तुम्हाला सूर्याच्या किरणांपासून त्वचेचं संरक्षण होण्यासाठीचे ह्याच्यामध्ये सगळे कंटेन आहेत. हे एक नाईट क्रीम आहे जे तुम्ही रात्री चेहऱ्याला लावून झोपू शकता. फूट क्रीम आहे, फूट केअर क्रीम. आणि हे क्रीमचा फॉर्म्युला असा तयार केलेला आहे की तुमची जखम जरी काही झालेली असली कुठे तरीही त्या जखमेवर तुम्हाला हे खूप छान काम करतं, कारण ह्याला तुपाचा बेस आहे. शतधौत घृतापासून आपण हे बनवलेलं आहे. आणि हे एक आहे फेस स्क्रब. ह्याच्यामध्ये जो स्क्रबिंग एजंट आहे हा फार कमी वापरल्यामुळे तुम्हाला हा सेन्सिटिव्ह स्किनला पण उपयोगी पडतो. खूप हार्श नाही आहे ह्याच्यामध्ये स्क्रबिंग एजंट. त्याच्यानंतर हे आहेत, हे सगळे जेल आहेत. जेलचे आपले 5 प्रकार आहेत. हे सगळे 5 प्रकार तुम्हाला ॲक्नेवरती किंवा पिंपल्स किंवा ब्लॅकहेड्स वगैरे असतात त्याच्यावर तुम्ही वापरू शकता. स्किन डिटॅन करण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्यातला जेल वापरू शकता. हा डेली यूजसाठीचा आहे, हा रोज तुम्ही वापरू शकता. हार्मफुल लेस आहे, ह्याने कुठलेही त्वचेला हानी पोहोचणार नाही. हे आहे फेस वॉश. फेस वॉश तयार करताना सुद्धा आपण औषधी काढ्यांचा वापर केलेला आहे. ह्याच्यामध्ये नीम फेस वॉश, उपटन face wash, coffee face wash आणि केशर चंदन फेस वॉश असे 4 प्रकारचे फेस वॉश आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही फेस वॉश जे आहेत हे डिटॅन स्किनसाठी किंवा ॲक्ने, पिंपल्स ह्याच्यासाठी तुम्ही वापरू शकता. हा जो सोप आहे हा स्पेशल किड्ससाठी आहे. हा अल्मंड रोज आहे. हा पण विदाऊट केमिकल आहे. ह्याच्यामध्ये गुलाब पावडर आणि बदाम वापरलेला आहे, बदामाचं तेल वापरलेलं आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे लहान मुलांच्या स्किनला नॅचरली तेलांश मिळतो. बाकी तुम्ही कुठला साबण आपण पाहिला तर तो रुक्ष करतो त्वचेला, पण ह्याच्यामुळे तेलांश येतो. हे आपले चार प्रकारचे रोल ऑन आहेत. ह्याच्यामध्ये lip care roll on, eyebrow care, Kumkumadi तेलाचा आणि दुसरा आहे अंडर आय स्किन केअर. हे सगळे तेलाचे रोल ऑन आहेत. ह्या सगळ्या तेल बेस आहे. ह्याच्यामध्ये क्रीम कुठलाही नाही आहे. हे सगळे तेलापासून बनवलेले आहे. तेलाच्या ही आपली तेलं आहेत. सुदबला तेल, हे तेल बॉडी मसाजसाठी वापरलं जातं, स्ट्रेस रिलीफसाठी आणि ह्याचा खूप छान वापर होतो स्ट्रेस रिलीफसाठी. आणि बॉडी मसाज तुम्ही आंघोळीच्या आधी एक तासभर ह्या तेलाचा मसाज शरीराला दिला आणि त्याच्यानंतर गरम पाण्याने आंघोळ केली तर खूप छान वाटतं ह्याने. अशीच आपली ब्राह्मी तेल आहे जे हेड मसाजसाठी वापरू शकतो. त्याच्यानंतर हे तेल आहे जिमुतभृंगादी, हे स्काल्प केअर म्हणून ह्याचा उपयोग होतो. केसातला कोंडा, केसातलं इचिंग हे जे असेल ते ह्याने दूर होतं. हे आहे लाक्षादी तेल. हे नालपामरादी तेल. नालपामरादी तेल आहे, हे पिगमेंटेशनसाठी छान काम करतं. हे मारीच्यादी तेल आहे. मरीच्यादी तेलाचा वापर आपल्याला ड्रायनेस फ्री म्हणून होतो. जर का एक्स्ट्रीम ड्रायनेस शरीरावर असेल कुठेही तर ह्याचा वापर होतो. हे आहे पंचवल्कल तैलम. हे स्किन केअर म्हणून वापरलं जातं. जर का स्किनला कुठेही इचिंग असेल किंवा नायट्यासारखं काही असेल तर तुम्ही त्याच्यावर हे तेल वापरू शकता. हे एक तेल आहे, हे जात्यादी तेल आहे. हे फूट केअरसाठी खूप छान वापर होतो ह्या तेलाचा. आणि हा ऑइल स्प्रे आहे, pain relief oil spray. Normally आपण तेल जे बघतो ते कुठलंही तेल झाकण उघडून हातावर घ्यावं लागतं आणि मग ते चोळून लावायला लागतं, पण हा ऑइलचा स्प्रे असल्यामुळे आपण डायरेक्टली ते ऑइल स्प्रे करू शकतो. ह्याच्यामध्ये ह्या स्प्रेमध्ये कुठलाही अल्कोहोल बेस नाही आहे, सगळं ऑइल बेस आहे. ह्या आपल्या आहेत होममेड लिपस्टिक. ह्या आपण कोकम बटरपासून बनवतो. ह्याच्यामध्ये kokum butter, mango butter, bee wax आणि अल्मंड ऑइल ह्या द्रव्यांपासून आपण ह्या लिपस्टिक बनवतो. ह्याच्यामध्ये सध्या चार शेड आहेत आपल्याकडे. थांब ना जरा.